हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जे करायला हवं ते मी करू शकेन, कारण परमेश्वराच्या सामर्थ्याने माझं जीवन बदललं आणि तो तुमचंही बदलेल. सगळ्या प्रश्नांची उत्तरं परमेश्वराच्या वचनात आहेत. मी जॉयस Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. या खेपेला आपण सैतानावर एक मालिका करणार आहोत. मला माहिती आहे सैतानाविषयी ऐकायला तुम्हाला किती आवडतं. सैतान आहे यावर पुष्कळांचा विश्वास नाही, पण तो अस्तित्वात आहे. आणि तुमचा विश्वास नसेल तर आपली नजर चहूकडे फिरवा आणि या जगाची काय अवस्था झाली आहे ती पहा, कारण देव नक्कीच नक्कीच या जगातल्या वाईटाचा जनक नाही आहे. आणि या जगात वाईटाचा आणि वाईट लोकांचा कसा भडीमार झालाय ते यापेक्षा उत्तम शब्दात सांगताच येणार नाही. आपण सरकारला आणि इतरांना दोष देत राहतो, पण या सगळ्याच्या मागे सैतान आहे. पण लोकांचा या वाईटात हात नाही असं मात्र मुळीच नाही. पण सैतान कुणालाही हाताशी धरून काम करू शकतो, अगदी अगदी ख्रिस्तींनाही. आणि बघा, विश्वासणाऱ्यांमध्ये पवित्र आत्मा असल्याने तो त्यांच्यात शिरू शकत नाही, पण तो त्यांना त्रास देऊच शकतो. आणि किती जणांना वाटतं सैतानाने तुमच्या तोंडाचा वापर करून काय? मी हे नक्कीच सांगू शकते की मी माझ्या वाणीद्वारे मूर्खासारखं काहीतरी बरळून अनेकांची मनं दुखावली. आणि तो तुमचं तोंड, तुमची वृत्ती वापरेल, तो तुमच्या मनात सगळ्या प्रकारचे चुकीचे विचार घालेल. आणि बघा, मी हे नेहमी नेहमी सांगते की जिथे जिथे तुमचे विचार जातात तिथे मन जातं आणि म्हणून तुम्ही जाता. उदाहरणार्थ, तुम्हाला कुल्फी खावीशी वाटते आणि तुम्ही वेळ काळ न पाहता लगेच जाता, घेऊन येता, अगदी कितीही लांब जावं लागलं तरी. बघा, आपले विचार आपल्या मनाचा आणि भावनांचा ताबा घेतात. आणि म्हणून हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की सैतान खरोखर अस्तित्वात आहे. E.M. Bounds यांनी असं लिहिलंय की सैतान ही एक व्यक्ती आहे. तुमच्या माझ्यासारखा देह असणारी व्यक्ती नव्हे, तर त्याला एक व्यक्तिमत्व आहे, एक अतिशय वाईट असं व्यक्तिमत्व. आणि सैतानाला कधीही कधीही हलक्यात घेऊ नका आणि त्याची कधीही खिल्ली उडवू नका आणि त्याला एक विनोदवीर समजू नका, कारण त्याच्यात सैतानी बळ आहे. पण बघा, एक गोष्ट त्याच्यात आत्ता नाहीये आणि ती म्हणजे त्याचा अधिकार, जो ख्रिस्ताने काढून घेतलाय. आणि आपल्यात अधिकार आणि सामर्थ्य आहे. लूक अध्याय 10 वचन 19 म्हणतं, पहा मी तुम्हास दिला आहे, मी तुम्हाला देईन नव्हे, तर मी तुम्हाला अधिकार आणि सामर्थ्य दिलंय. तो एदेन बागेत सापाच्या रूपात हव्वेला दिसला, साप आणि विंचू यांना तुडवण्याचा अधिकार, आणि मी तुम्हाला सैतानाच्या सर्व शक्तींवरचा अधिकार दिला आहे, तुम्हाला काही एक बाधणार नाही. तर तुमच्यात सामर्थ्य आहे, अधिकार आहे, त्याचा वापरही तुमच्या हातात आहे. आज आपण त्यावरच शिकणार आहोत. आपण अधिक आक्रमक होण्याविषयी शिकणार आहोत. इतकाही मिळमिळीतपणा चांगला नाही की चला सैतानाला तुडवू द्या आपल्याला, आपण तरी काय करणार. पहिलं पेत्र अध्याय 5 वचन 8 म्हणतं, तुम्ही सैतानाला अडवा. तुमच्या उद्ध्वस्त अवस्थेत बराच काळ पडून राहून तुम्ही याची वाट पाहू नका की मुठभर विश्वासणारे तुमच्या मदतीला धावतील. सैतानाला सुरुवातीलाच आडवा आणि संकटात सापडल्यानंतर स्वतःची कीव करू नका. शत्रूचा सामना करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. पहिलं पेत्र अध्याय 5 वचन 8 ते 10, जगातील तुमचा बंधुवर्ग ख्रिस्ताच्या देहात अशीच दुःखे भोगत आहे. तर तुमची समस्या काहीही असली तरी कोणीतरी तुमच्याहूनही अधिक बिकट अवस्थेत असतं. आमेन. आणि पहिलं वचन जे तुम्ही वाचणार आहात ते आहे प्रकटीकरण अध्याय 16 वचन 15, विस्तारित बायबलमधलं, जे मुळात म्हणताय जागृत राहा आणि तुमची वस्त्र राखा. जर तुम्हाला ते आध्यात्मिकरित्या समजलं नाही तर तुम्ही म्हणाल की आ? तो म्हणतो, पहा मी चोरासारखा येईन, धन्य हेवा वाटणारा आनंदी तो आहे तो जागा राहतो जो आपली वस्त्रे राखतो, जेणेकरून तो नग्न नसावा आणि अर्थात आपली लाज लोकांस दिसू नये. आता हे मजेदार वचन नाहीये का? म्हणजे बघा, तुमच्या कपाटात बंदूक घेऊन बसा असा याचा अर्थ होत नाही. रात्रभर तुमची वस्त्र राखा. तो या कपड्यांबद्दल बोलत नाहीये, तो आध्यात्मिक कपड्यांबद्दल बोलतोय. आणि कदाचित तुमच्यासाठी हा नवीन विचार असेल, तुम्हाला समजलं नसेल की तुमच्याकडे आध्यात्मिक पोशाख आहेत. आणि बघा, बायबल आपल्याला काही गोष्टी घालण्यासाठी तर काही गोष्टी टाकून देण्यासाठी सांगत असतं. आणि या दोन्ही अटी, घालणं आणि काढून टाकणं, या कृती आहेत आणि त्या तुम्ही केल्याच पाहिजेत. आणि मी अद्यापही माझ्या कपाटाकडे जाते तेव्हा माझे कपडे माझ्या अंगावर उडी मारत नाहीत. मी ते बाहेर काढते, मला ते घालावे लागतात. आणि बऱ्याचदा मी जे घालते ते मला आवडत नाही, मला वाटतं मी त्यात चांगली दिसत नाही. मग मी मी ते काढते, दुसरं काहीतरी घालते. आणि जेव्हा मी म्हणते की आज जगात असे बरेच आध्यात्मिक पोशाख घातलेले ख्रिस्ती आहेत जे आपल्या पोशाखाकडे बघत नाहीयेत, त्यांनी पोशाख घातलेत वाईट वृत्तीचे, आत्मदयेचे, रागाचे, कटुतेचे, संतापाचे, मत्सराचे. अरे बापरे, पण आम्ही चर्चला जातो. जोवर तुम्ही चर्चला जाता तोवर देवाची स्तुती करा, गळ्यात एक क्रॉस घाला, हातात मोठं बायबल असेल तोवर सगळं ठीकच आहे. बघा, मी तुम्हाला निराश करत नाही, पण देव हे पाहत नाही. देव आपलं हृदय पाहतो आणि आपण कसे वागतोय ते पाहतो. आणि बायबल आपल्याला वारंवार सांगतं की येशू लवकरच येणार आहे आणि किती लवकर ते माहीत नाही, पण जसजसे दिवस पुढे जात आहेत तो लवकर येणार आहे. पौलाला वाटलं की तो त्याच्या दिवसात येईल आणि आपल्याला वाटतंय की तो आपल्या दिवसात परत येणार आहे. मला वाटतं प्रत्येक पिढीला वाटतं तो त्यांच्या दिवसात येईल, पण यापैकी एके दिवशी हे नक्की घडणार आहे. आणि शेवटच्या काळाची सगळी लक्षणं आपल्याला दिसतायत, सगळं तसंच घडताना दिसतंय आपल्याला. तुम्ही मत्तय अध्याय 24 जेव्हा वाचाल तेव्हा बायबल सांगतं शेवटच्या काळात बऱ्याच घटना तुम्हाला घडताना दिसतील, पण देव पाहतोय आणि परिश्रम करणाऱ्या लोकांना तो प्रतिफळ देतो. आणि परिश्रम म्हणजे तुम्ही फक्त एकदाच योग्य ते करत नाही, तर तुम्ही योग्य ते वारंवार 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 आणि बऱ्याचदा करता. तुम्हाला वाटतं तेव्हा, तुम्ही विशेषतः जेव्हा तुम्हाला वाटत नाही तेव्हाही करता. मी एक विधान करणार आहे आणि माझी इच्छा आहे तुम्ही ते ऐका. चुकीच्या गोष्टी करण्याचा मोह होत असतानाही योग्य तेच करणं ही सगळ्यात शक्तिशाली गोष्टींपैकी एक गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा सांगते, चुकीच्या गोष्टी करण्याचा मोह होत असतानाही जेव्हा तुम्ही योग्य तेच करण्याची निवड करता तेव्हा तुम्ही सामर्थ्यशाली असं काही करत असता. देवाची इच्छा असते की तुम्ही पुढाकार घेऊन तुम्हाला दुखावलेल्यांशी शांतता राखावी आणि तुम्हाला वाटत असेल की त्यांनी तुमच्याकडे यावं, पण तुमच्या अंतःकरणात तुम्हाला माहिती आहे की देवाची इच्छा आहे तुम्ही पुढाकार घेऊन समेट घडवून आणावा. बायबल म्हणतं जेव्हा तुम्ही तुमचं दान वेदीजवळ आणता तेव्हा तुमच्या भावाच्या मनात तुमच्या विरुद्ध काही असेल तर त्याच्याशी जाऊन समेट करा आणि मग परत येऊन तुमचं दान वेदीवर आणा. बरं बघा, हे करणं सोपं नसतं, पण जर आपण देवाच्या सांगण्याप्रमाणे तसं केलं तर बघा आपल्या आपल्या जीवनात इतक्या चांगल्या गोष्टी घडताना दिसतील, त्या अनुभवाल तुम्ही. मला माहीत नाही आपण इतके हट्टी का आहोत, पण शेवटी देवाचं बरोबर होतं हे समजण्यासाठी आपल्याला निश्चितच खूप वेळ लागतो, नाही का? आणि हो, तुमच्या पद्धतीने करण्यासाठी देव आपलं मन कधीच बदलत नाही बरं का. तुम्ही त्याच्या इच्छेने करण्यासाठी किती वेळ थांबला तरी तो त्याचं मन बदलत नाही आणि तुमच्या मनासारखं करत नाही. म्हणून बायबल म्हणतं, उदाहरणार्थ येशू ख्रिस्ताला परिधान करा, प्रीतीची वस्त्र धारण करा, स्वतःला दया, दयाळू भावना आणि स्वतःबद्दलचं मत आणि नम्रता धारण करा. नम्रता धारण करा. जुना मनुष्य काढून टाका, नवीन मनुष्य धारण करा, देवाचे संपूर्ण चिलखत धारण करा. मी तुम्हाला एका मिनिटात सांगते, पण तुम्ही म्हणता मी ते कसं काय करायचं बरं? माझ्यासाठी कशा प्रकारे कार्य होतं त्याबद्दल मी विचार करते आणि मी सगळ्यात आधी रोज सकाळी देवासोबत वेळ घालवते आणि मी हाच सल्ला देते. बघा, तुम्ही म्हणाल पण सकाळी उठायचा कंटाळा येतो मला, पण तुम्ही फक्त 2 मिनिटं देऊ शकाल तर काहीही करा आणि तुमचा दिवस देवाबरोबर सुरू करा आणि फक्त एवढंच म्हणा, गुड मॉर्निंग प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो. काही लोकांना रात्री रात्री प्रार्थना करायला आवडते. रात्री माझं असं असतं की मी पडून राहण्याव्यतिरिक्त काहीच करू इच्छित नाही रात्री. सकाळी मी तरतरीत, अगदी तरतरीत असते आणि माझ्यासाठी सकाळ अधिक चांगला ऑप्शन आहे. देव आणि मी आम्ही दोघंही सकाळी रोज देवासोबत त्याची वेळ घालवतो, त्याची इच्छा जाणून घेतो. ही एक अद्भुत गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल ठीक आहे मला ते मिळालं असतं तर, पण एक सांगू, मत्सर नका करू. तुम्हाला जे हवं ते तुम्ही करा आणि बाकीच्या गोष्टींची काळजी देवाला घेऊ द्या. तुम्ही आठवड्यातून कितीही वेळा चर्चला गेलात आणि कधीही देवासोबत वैयक्तिक वेळ घालवला नाहीत तर तेच ठिकाण आहे जिथे तुम्ही ऐकलेल्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन कार्य करतात. जर तुम्ही मला असं म्हणाल की माझ्याकडे एकतर सकाळी तुमचा TV कार्यक्रम पाहण्याचा वेळ आहे किंवा मग मी देवासोबत 30 मिनिटं घालवू शकते, तर मी म्हणेन देवासोबत वेळ घालवा. तुम्ही माझा कार्यक्रम पाहावा अशी इच्छा आहे माझी, पण देवाला तुमच्या जीवनात प्रथम प्रथम स्थान देणं गरजेचं आहे. देवाला आपल्या जीवनात प्रथम स्थान देणं. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मी तो वेळ देवासोबत घालवते तेव्हा मी अशा गोष्टींचा विचार करते. मी त्या दिवशी प्रीतीत राहते, मी कुणाच्या तरी आसपास राहून त्यांना कशी प्रीती दाखवू याचा विचार करते. तुम्ही अशा प्रकारे काही करू शकता. तुम्ही ठरवू शकता. तुम्ही वेळेच्या आधीच ठरवा, जर कोणी माझ्या भावना दुखावल्या असतील मी त्यांना क्षमा करेन. जर कुणी असं काही केलं असेल जे त्यांनी खरं तर करू नये, तर मी त्यांना दया दाखवीन. आणि बघा काय होतं यासाठी वाट पाहत बसण्याची गरज नाही, आपण ठरवू शकतो ते. मी काय म्हणते ते समजतंय का? तुम्ही सकाळी फक्त 10 ते 15 मिनिटं विचार करा, मी ख्रिस्ताला परिधान करतोय. याचा अर्थ तुम्ही त्याच्या स्वभावाचे होता, तुम्ही त्याच्यासारखे वागायला लागता. येशू, येशू मला तुझ्यासारखं व्हायचंय, मला तुझं प्रतिनिधित्व करायचंय. आपण पृथ्वीवरील त्याचे प्रतिनिधी आहोत आणि अनेक अनेक लोकांसाठी येशू केवळ तूच आहेस ज्याला ते पाहणार आहेत. आणि म्हणून जो क्रॉस तुम्ही गळ्यात घालताय ना, ते सगळं त्यांना तुमचं वर्तन पाहायला सांगताय. आणि <laughs> तुम्ही काय करता, कारवर बंपर स्टिकर चिकटवता, पण अतिशय वेगाने गाडी चालवता. मग त्या बंपर स्टिकरचा काय उपयोग असतो सांगा? ते तुम्हाला न आवडणारं काहीतरी करतात, नंतर तुमच्या ख्रिस्तीपणाच्या मूल्यावर विश्वास ठेवण्याची अपेक्षा करतात. पण आज समस्या काय आहे माहिती? आपण म्हणतो मी ख्रिस्ती आहे, मी ख्रिस्ती आहे, पण आपण तसं करत नाही, वागत नाही, म्हणून जग आपला अनादर करतं. पण तुम्ही त्यांना दोष नका देऊ. आणि खरोखर मोठ्या प्रमाणावर आज चर्चला हवा तो आदर नाही, हे असं झालंय कारण आपण जसं वागायला हवं तसं वागत नाही आहोत. विचार करा यावर. देवा, आज मी गर्विष्ठ आणि घमंडी होणार नाही. एक सांगू का, जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल खूप उच्च विचार करता तेव्हा घडणारी पहिली गोष्ट, तुम्ही इतरांना नीच लेखायला सुरुवात करता. जर तुम्ही स्वतःबद्दल खूप विचार करत असाल, तुम्ही इतरांचा विचार करत नाही. आध्यात्मिक नेत्याने त्याच्या खाली असलेल्या लोकांशी गैरवर्तन करणं, याचं मला भयंकर दुःख होतं. जेव्हा आम्ही या अशा सभांना जातो तेव्हा आम्ही खात्री करतो की तिथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी आम्ही खूपच आदराने, प्रेमाने आणि मैत्रीने वागू. आम्ही त्यांना पुस्तकं देतो, त्यांना काहीतरी खाण्यासाठी देतो. आणि ती माणसं अनेकदा वारंवार आम्हाला म्हणतात की यापूर्वी इतक्या प्रेमाने, आदराने, सन्मानाने आम्हाला कुणी वागवलं नाही. आपल्या वर्तणुकीबद्दल असाच अहवाल असायला हवा. तुमच्या मित्रांनी असं म्हणायला हवं की मला तुझ्यापेक्षा छान कोणीच कधी वाटू देत नाही. आणि एक सांगू का, तुम्ही एखाद्याला सांगितलेली प्रत्येक गोष्ट त्याला आठवत नसेल, पण तुम्ही त्याला कसं वागवलं हे त्याला नक्की आठवतं. हां, आणि जर तुम्ही लोकांना मौल्यवान वाटता ना, तर त्याचं कारण हेच असतं, कारण सैतान खरोखर लोकांना निरुपयोगी बनवण्याच्या प्रयत्नात आहे. काल आपण पाहिलं की सैतान अस्तित्वात आहे आणि मला माहिती आहे तो आहेच. आपल्याला आधीच माहिती आहे की तो हरणार आहे. तो एक लढाई लढतोय जी येशूने आधीच जिंकलेली आहे. आपण फक्त तिथून निघतोय. आणि बायबल बायबल म्हणतं तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि जे त्याला मनापासून मनापासून शोधतात त्यांना तो प्रतिफळ देतो. आणि म्हणून मला वैयक्तिकरित्या विश्वास आहे की तुमच्यापैकी अनेक जण काल, आज, दिवसभर कोणत्या ना कोणत्या मार्गाने इथे वेळ काढून आलायत तुम्ही, तर तुम्हाला त्यासाठी पारितोषिक आहे. देव तुमची भरपाई करील आणि पुढील आठवड्यात तुम्ही जे काही हाताळाल, जे तुम्ही इथे येण्यापूर्वी हाताळू शकला नव्हतात, त्या तुमच्या कष्टात माझा थोडाफार हातभार लागू शकेल. आमेन. एक सांगू, काल मी अशा काही गोष्टींबद्दल बोलले जे बोलणं कठीण होतं, पण मला माहीत होतं की मी देवाची आज्ञा पाळतीये. म्हणजे किती लोकांना ते आवडतंय, नाही आवडतंय, मी अजिबात याचा विचार केला नाही, कारण मला माहिती आहे की मी देवाचं आज्ञापालन केलं आणि म्हणून कधी ना कधी त्याचं पारितोषिक मला आवर्जून मिळेल. देव नेहमीच आज्ञाधारकतेचं प्रतिफळ हे देतोच देतो. आणि बऱ्याचदा आज्ञापालन करणं जितकं कठीण असतं तितकं मोठं त्याचं प्रतिफळ असतं. आता आपल्याला काही बक्षिसं स्वर्गात गेल्यावर मिळतील, त्यापैकी काही काही इथे असतील, पण बघा मी वैयक्तिकरित्या खरोखर स्वर्गाची वाट पाहतेय. म्हणजे बायबल आपल्याला त्याबद्दल फक्त निवडक गोष्टी सांगतं, सगळ्याच नाही. त्याबद्दल अधिक माहिती असावी असं वाटतं, पण ही निश्चितपणे सुंदर जागा आहे. आणि येशूने स्वर्गीय घरांविषयी काहीतरी सांगितलंय. मी इतकी उत्सुक आहे. आणि बघा, मला आशा आहे मी ते सजवू शकेन, असं मोठं घर मला मिळेल आणि सगळीकडे सोनंच सोनं. आणि हा विचार करूनच माझा उत्साह वाढतो. आणि मला चमकदार सुंदर वस्तू खूप आवडतात. मला मोशे, पौल, पेत्र यांच्याबरोबर एक छान अशी सभा घ्यायला नक्की आवडेल. आणि एक सांगू का, काही काही गोष्टी जर आपल्याला पुढे पुढे जाऊन मिळवायच्या असतील तर त्याची तयारी आजपासून करावी लागते. आमेन. बघा, तुम्ही 100 वर्ष जरी जगलात तरी ते अनंत काळाच्या तुलनेत जगातील सगळ्या किनाऱ्यांवर वाळूंच्या कणासारखं आहे. तुम्हाला विचार करावा लागेल याचा. जर तुम्ही आज इथे असाल, तुम्ही तुमचं जीवन ख्रिस्ताला समर्पित केलं नसेल किंवा तुम्ही टीव्हीवरून पाहत असाल, तुमचं जीवन तुम्ही ख्रिस्ताला समर्पित केलं नसेल, तुम्ही स्वतःच्या इच्छेने जगत असाल, तर आजचा दिवस सगळ्यात मोठा दिवस होऊ द्या आयुष्याचा. तुम्ही कधीही कधीही करू शकत नाही अशा गोष्टी करा. आपल्या पापांचा पश्चाताप करा. देवाला सांगा, मी तुझा आहे, तुझी इच्छा माझ्या जीवनात पूर्ण कर. एक सांगू का, देव नाही असं मानणाऱ्या लोकांची खूप बिकट अशी अवस्था होणार आहे. आणि मी नेहमीच म्हणते की जर मी माझं अख्खं आयुष्य या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवत व्यतीत केलं आणि मी चुकीची ठरले, मी काही गमावणार नाही, मी इथे असताना आनंदी होते. पण जर तुम्ही विश्वास न ठेवता तुमचं आयुष्य व्यतीत करताय तर तुमची चूक असेल आणि तुम्हाला खूप खूप त्रास होणार आहे. आमीन. कारण नंतर तुमच्याकडे वेळ नसेल. तर फक्त हे लक्षात ठेवा की कदाचित देवाची आज्ञा पाळण्यासाठी तुम्हाला काही मित्र गमवावे लागतील. बघा, तुम्हाला देवाला आनंदी करणारे व्हायचंय ना, लोकांना नाही. आणि तुम्ही लोकांना आनंदी करत नाही ना, तेव्हा त्यांनाही तुमची गरज उरतच नाही. आणि म्हणून समजा काही मित्र गमावले असं म्हणूया, तर तुमचा आत्मा गमावण्यापेक्षा ते उत्तम असेल. आमेन. आणि म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहन देते, आपण संकटाच्या काळात जगतोय, लोकांना नेहमीपेक्षा अधिक सखोल वचनबद्धतेसाठी प्रोत्साहित करूया. खरोखर देवाशी आज्ञाधारक राहायला सुरुवात करा आणि कधीही तडजोड करू नका असा विचार करून की ठीक आहे, हे थोडंच आहे, बाकी सगळे करतायत ना ते. एकदा मी देवाकडे कुरकुर करत होते, कारण मला वाटलं माझ्या ओळखीचे इतर उपदेशक जे करतायत ते देव मला करू देत नाही. आणि मी म्हटलं की देवा, तू असं का म्हणतोयस की मी हे करू शकत नाहीये, मी ते करू शकत नाहीये, मी हा चित्रपट पाहू शकत नाहीये, ते जातायत, इतर उपदेशक जातायत, मी नाही करू शकत का नाही? तो एवढंच म्हणाला, हे बघ, तू माझ्याकडे खूप काही मागितलंयस, ते तुला हवंय की नाही? आणि बघा, मी ते ठरवून केलं, त्यासाठी काही त्याग मला करावे लागले. इफिसकरांस 6 म्हणतं देवाची संपूर्ण संपूर्ण शस्त्रसामग्री धारण करा. हा पुरवठा देवापासून आहे आणि ते घालणं आपल्यावर अवलंबून आहे. आणि इफिसकरांस अध्याय 6 वचन 10 ते 18 नक्कीच तुमच्या अभ्यासासाठी योग्य आहे. ते म्हणतं नीतिमत्व धारण करा. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही ख्रिस्तात कोण आहात ते जाणा. ख्रिस्तामध्ये तुम्ही ख्रिस्तात कोण आहात जाणून घ्या आणि तुमच्यातला कोण तुमच्यातल्या करण्यापेक्षा वेगळा आहे. मी कधी कधी चुका करते, पण मी अजूनही देवाशी बरोबर आहे, कारण मी येशूवर विश्वास ठेवते. बायबल 2 करिंथ अध्याय 5 वचन 21 मध्ये म्हणतं, ज्याच्या ठाई पाप नव्हते त्याला आमच्यासाठी देवाने पाप असे केले की आपण त्याच्यामध्ये देवाचे नीतिमत्व व्हावे. आता हे तुम्हाला देवाशी असलेल्या नात्याची जाणीव करून देते, कारण सैतान नेहमीच तुमच्यामध्ये चुका शोधू पाहतो. किती जणांनी अनुभवलंय सकाळी उठल्या उठल्या सैतान तुमच्या पुढे तुमच्या हातून आदल्या दिवशी घडलेल्या चुकांची यादी मांडत असतो?
आमेन. आणि जेव्हा तुम्ही अर्धवट अर्धवट झोपेत असता तेव्हा त्याला ते आवडतं, कारण त्याला तेव्हा तुमच्या विचारांचा ताबा घेण्याची संधी मिळते. म्हणूनच तुम्ही विरोध करून म्हणायला हवं की नाही. जसं मी काल म्हटलं, एके दिवशी सकाळी मी उठले, माझी कुठल्याशा गोष्टीवरून चिडचिड झाली होती आणि मी अगदीच स्वतःची कीव करण्याची जय्यत तयारीच केली होती. पण एक सांगू, मी कीव करत बसले होते, पण त्याचा लाभ होत नाही. मी फक्त फक्त म्हटलं की नाही. मला आठवतंय मी मोठ्याने म्हटलं नाही, मी ते करणार नाही, मी ते करणार नाही. आणि मग देवाने माझ्यावर केलेल्या उपकारांबद्दल त्याची स्तुती केली. मी ते आठवलं. लढा, विश्वासाची उत्तम लढाई लढा तुम्ही. आमेन. स्वतःला प्रज्वलित करा, थोडं अधिक आक्रमक व्हा. म्हणून तुम्हाला असं काही करण्याची गरज आहे जिथे तुम्ही प्रज्वलित व्हाल, नाही का? तुमचा पुढचा आठवडा आधीच्या आठवड्यांपेक्षा अधिक चांगला असेल. आणि बघा, हे नीतिमत्व तुम्ही ते धारण केलं पाहिजे. ते एक उरस्त्राण आहे. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे जाणून ते तुमच्या हृदयाचं रक्षण करतं. आणि मग असं म्हटलंय की सत्याने आपली कंबर कसा. हे मला आवडतं. सत्य हे देवाचं वचन आहे. म्हणून जेव्हा तुम्ही युद्धात असता, तुमच्यावर हल्ला केला जातो, तेव्हा असं म्हटलंय की सत्याने आपली कंबर कसा. दुसऱ्या शब्दात जास्त जास्त बिलगून बिलगून राहा. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला कळतं की हे सगळं व्यर्थ आहे, तेव्हाच शत्रू तुम्हाला सांगू पाहतो की हे सगळं खोटं आहे. पण तिथे तुम्ही त्याच्यापेक्षा हुशार असा आणि म्हणा, ते खरंय, ते खरंय, ते खरंय, माझा विश्वास आहे, माझा विश्वास आहे.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.